नमस्कार, मी डॉक्टर प्रिया निघोजकर. गोंदणखुणा हा माझा ललित लेख संग्रह नुकताच राजहंस प्रकाशनाकडून प्रकाशित झाला आहे. आज या पुस्तकाविषयी सांगताना मला अतिशय आनंद होतोय. मंडळी, आपल्या आत एक जग असतं, म्हणजे आपण बाह्य जगाचे जसे असतो तसेच आपल्या आतल्या जगाचेही असतो. किंबहुना आपल्या आतल्या जगाशी आपण जितके अधिक जोडले जातो, जितके अधिक संवादी होतो, तितकी आपली अभिव्यक्ती अधिक तरल आणि साजिवंत होते. आपल्या आत्माविष्काराला नवनवे धुमारे फुटतात आणि तो आत्माविष्कार एक चैतन्याचा कंद होतो. गोंदणखुणा या संग्रहातील माझ्या लेखांच्या बाबतीत हा माझा अनुभव आहे. झालं असं की दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालखंडात जेव्हा संपूर्ण जग कोरोना महामारीमध्ये होरपळत होतं, जगाचे व्यवहार ठप्प झाले होते, दळणवळण मंदावलं होतं, तेव्हा आम्ही सर्व मंडळी खेडेगावात आमच्या गावी जाऊन राहिलो आणि त्याच कालखंडामध्ये दैनिक तरुण भारत संवाद या वर्तमानपत्रामध्ये मला साप्ताहिक सदर लिहिण्याची संधी मिळाली. हे साप्ताहिक सदर म्हणजेच हा गोंदणखुणा ललित लेखसंग्रह आहे. जवळजवळ अडीच वर्ष माझं हे स्तंभलेखन सुरू होतं. तेव्हा नेमका त्याचा आराखडा ठरलेला नव्हता, परंतु ज्या केंद्रापासून माझ्या जीविताचा प्रवास सुरू झाला आणि परीघ विस्तारत गेला, तिथूनच माझ्या लेखनाला सुरुवात झाली. अर्थात माझं बालपण, महाविद्यालयीन जीवन, माझ्या आयुष्यामध्ये घडलेल्या अनेक छोट्या छोट्या प्रेरक आठवणी, प्रसंग आणि मग नंतर त्याचा पैस विस्तारत निसर्गाचं जे काही एक मुक्त चिंतन माझ्याकडून घडलं, माझ्या आयुष्यामध्ये ज्या अनेक थोर व्यक्ती मला प्रत्यक्ष किंवा ग्रंथरूपामध्ये भेटल्या आणि त्यांचा एक संस्कार माझ्या संपूर्ण अभिव्यक्तीवर झाला, त्यांच्याविषयीचे लेख, असं अनेक स्वरूपाचं लेखन या गोंदणखुणा पुस्तकामध्ये आहे. माझीच मला नव्यानं ओळख करून देणारा हा लेखन प्रवास खूप आनंददायी आहे. ललित लेखन म्हटलं की त्यामध्ये जीवनातील प्रेरक आठवणी, घटना, प्रसंग, व्यक्ती यांविषयीचं हृदगत आणि त्याच्या ओघानं येणारं तत्वचिंतन हे येतं. गोंदणखुणा या पुस्तकाचे मी स्थूल मानानं चार भाग केलेले आहेत, ज्यामध्ये आत्मपर, निसर्गवर्णनपर, व्यक्तिपर आणि तत्वचिंतनपर असे चार भाग आहेत. खरं तर त्याचं अंतर्यामी मूलद्रव्य एकच आहे, ते म्हणजे जीवनेच्छा आणि जीवनानुगामी आत्मचिंतन. पहिला जो भाग आहे तो प्रेमपूर्ण मधुबाल्य अहाते, बालकवींची ही ओळ आहे ज्यामध्ये वीस लेख समाविष्ट आहेत. दुसरा विभाग जो आहे सौंदर्याच्या नवनव लीला, ज्यामध्ये निसर्ग वर्णन हे प्रामुख्याने येतं. जसं आपण म्हणतो की when you are truly love nature you will find beauty everywhere, तसं निसर्गातल्या छोट्या छोट्या घटकांमध्ये जे सौंदर्य मला जाणवलं, एका सत्य शिवाचा बोध मला झाला, ते माझे लेखन विषय झालेले आहेत. तिसरा विभाग जो आहे तो मानवतेचे महन्मंगल गाणे. कृष्णजी म्हणतात की when you are selfless you are measureless, असं अमाप व्यक्तित्व, मानवतेचं एक गाणं ज्यांच्यामध्ये सामावलं, अशा व्यक्ती ज्या माझ्या चिंतनाच्या विषय झाल्या, ज्यांच्या एक तत्वचिंतनाचा पर, परिपाक म्हणूया जो माझ्या प्रत्यक्ष जीवनामध्ये उतरला, माझ्या अभिव्यक्तीमध्ये उतरला आणि माझ्या आयुष्याला एक वळण मिळालं, अशा प्रत्यक्ष आणि पुस्तक रूपानं भेटलेल्या व्यक्तींवर मी काही लेख लिहिलेले आहेत जे या तिसऱ्या विभागामध्ये समाविष्ट आहेत. असे साधारण अठरा लेख या पुस्तकामध्ये आहेत. म्हणजे एकूण एकशे दोन लेखांचा हा संग्रह आहे. बालपणीचे वीस लेख, निसर्ग वर्णनपर आहेत ते एकूण तीस लेख, अठरा लेख हे व्यक्तिपर आहेत आणि पुस्तकाचा शेवटचा भाग तो म्हणजे स्वानंदाच्या त्या रानात, म्हणजे त्याच्यामध्ये निखळ आत्मचिंतन आहे. असे एकूण चौतीस लेख या पुस्तकामध्ये आहेत. माझे गुरु डॉक्टर सुरा सुनेकर असं नेहमी म्हणत की निसर्ग अनुभवायचा तर निसर्गच व्हायचं. जेव्हा मी माझ्या ह्या सगळ्या लेखांचा विचार करते तेव्हा मला असं लक्षात येतं की निसर्ग हा वारंवार माझ्या चिंतनाचा विषय झालेला आहे आणि मला वाटतं की निसर्गा इतका महान गुरु दुसरा कोणीच नाहीये आपल्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये. गोंदणखुणा या लेखसंग्रहातील अभिव्यक्ती माझी असली तरी त्यामागची प्रेरणा, जाणती दृष्टी ही अनेकांमुळं सिद्ध झालेली आहे. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की माझं सहचिंतन घडलं ते कवी हेमकिरण पत्की यांच्याशी. या पुस्तकाला त्यांचीच अत्यंत आत्मीय अशी प्रस्तावना लाभलेली आहे आणि त्यातीलच काही भाग पाठराखण म्हणून घेतलेला आहे, ज्यात हेमकिरण असं म्हणतात, एखाद्या संवेदनशील स्त्रीनं आपल्या जाणत्या सखीला कधी मनोगत तर कधी हृद्गत सांगावं, तसा या गोंधण खुणांचा आशय आहे. निसर्गातील एखाद्या घटकाचा अनपेक्षित साक्षात्कार, मानवी स्वभावातील अतर्क्य भावनाट्य, रुणझुणत्या कवितेच्या चरणाशी सहज घडलेला अर्थमेळ, स्त्री संवेदनेशी जोडलेल्या घटना प्रसंगांची चलतचित्र किंवा जीवनाच्या एखाद्या प्राणसूत्राचं स्वतःला निसंदर्भ करून केलेलं आत्मचिंतन, अशा अनेक आशयसूत्रांची स्मरणी या लेखसंग्रहात आहे. त्यात क्षणात आपला आकार बदलणाऱ्या मेघांचं दर्शन आहे, तसंच शांत निवांत आकाशाचं सूचक निशब्दपणही आहे. अंतर्याम आणि भवताल यातील तरल रेषा विरून जावी इतकी अनुभवाला सामोरं जाण्याची सिद्धता या लेखांमध्ये आहे. मला वाटतं की पुस्तकाचं अंतरंग वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी ही पाठराखण पुरेशी आहे. माझं पुस्तक राजहंस प्रकाशनाकडून प्रसिद्ध व्हावं ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. माझं पहिलं संशोधनात्मक पुस्तकही राजहंसकडूनच प्रकाशित झालं, त्यामुळे हेही पुस्तक राजहंसकडून यावं अशी आस माझ्या मनामध्ये होती आणि आदरणीय दिलीप माजगावकर सर यांनी त्याला अनुकूलता दर्शवली आणि ते प्रकाशित केलं, याचा मला अतिशय आनंद वाटतो. सुप्रसिद्ध चित्रकार रवी मुकुल यांच्या कलाप्रतिभेतून साकारलेलं या पुस्तकाचं अत्यंत देखणं, चित्ताला प्रसन्न करणारं असं मुखपृष्ठ, उपशीर्षकांचं सुलेखन आणि सजावट यामुळं पुस्तक देखणं झालेलंच आहे. त्यासोबतच कवी हेमकिरण पत्की आणि माझी कन्या तनिष्का निघोजकर यांच्या रेखाटनांनी या पुस्तकाचं अंतरंग सुद्धा बहरलेलं आहे. त्यामुळं मला खात्री आहे की वाचक या पुस्तकाचा आनंदाने स्वीकार करतील आणि त्यांच्या वाचनामध्ये रमतील. पुस्तकाचं कोणतंही पान उघडावं आणि लेखामध्ये रमून जावं असं त्याचं अंतरंग आहे. त्याची उत्कृष्ट बांधणी राजहंस प्रकाशनानं केलेली आहे. ज्यांनी अपार मायेनं मला आपलंसं केलं अशा आदरणीय विद्या बेलसरे यांना मी हे पुस्तक अर्पण केलेलं आहे. तो क्षण माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे. माझे पती प्रदीप निघोजकर आणि इतर कुटुंबीय यांनी सुद्धा वेळोवेळी मला या लेखन प्रवासामध्ये सहाय्य केलं, प्रेरणा दिली. आता हे पुस्तक वाचकांचं आहे. जसं हे लेखन करताना माझं भावविश्व समृद्ध झालं, तसंच या पुस्तकाच्या वाचनातून वाचकांचंही भावजीवन समृद्ध व्हावं आणि त्यांच्या जगण्याला एक आकार प्राप्त व्हावा अशी आस माझ्या मनामध्ये आहे. वाचक या लेखनाचं निश्चितच स्वागत करतील अशी आशा मला वाटते. धन्यवाद.